निपाणीपासून एक दोन किलोमीटर अंतरावर सामाजिक वनीकरणाची एक दोनशे पाच एकर जमीन आहे. त्या जमिनीमध्ये जिवंत झरे असलेले काही झरे आहेत. ते झरे आपल्याला पुनर्जीवित करायचे आहेत. आपल्याला त्याच दृष्टीने सध्या आपण तिकडे चाललेलो आहोत. बघूया पुढील. संध्याकाळची कातर वेळ आहे, सूर्य मावळतीकडे चाललेला आहे, तरीसुद्धा या सुंदर अशा नयनरम्य दृश्य आपल्याला समोर दिसतंय. अशाच या सुंदर अशा वेळेला आपण निपाणी शिवारातील विझोरा या ठिकाणी तिथली स्थिती बघायला चाललेलो आहोत. सूर्य मावळतीकडे गेलेला आहे. अशा स्थितीमध्ये आपण या खडतर रस्त्यावर सध्या डोंगर कडाला आलेलो आहोत. आपण बघूया विझोऱ्यामध्ये सध्या सव्वीस मार्च रोजी काय स्थिती आहे ते आपण पुढे बघूया. सध्या मार्च महिन्यामध्ये या सर्व झाडांची पाने खाली पडलेली आहेत, पानगळ झालेली आहे. संध्याकाळी सूर्य मावळला आहे, परंतु या वनीकरणामध्ये भयान शांतता आहे. या ठिकाणी हे जे काही सरकारी झाडं लावलेली होती, भारताबाहेरील विदेशी झाडं लावलेली होती, त्यामुळं या ठिकाणी पक्षी नाहीत, प्राणी नाहीत, वन सरपटणारे प्राणी नाहीत. अशा या भयान जंगलामध्ये आपण सध्या आलेलो आहोत. आम्ही अनेक जण असल्यामुळं या ठिकाणी भिण्याचं कारण नाही आहे. हे सर्व झाडं म्हणजेच उंदीरमारी किंवा सप्तपर्णी म्हटलं जातं. हे झाडं अतिशय विखारी विषारी आहेत. या झाडापासून ना कुणालाही काहीही उपयोग नाही, जमिनीलाही उपयोग नाही, निसर्गालाही उपयोग नाही. अशी निरुपयोगी झाडे या सरकारने लावलेली आहेत. ते लवकरात लवकर तोडून या ठिकाणी नवीन देशी झाडं लावायला पाहिजेत. आपण सध्या विझोरा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जिवंत झरा, या ठिकाणी कधीही आलं तरी पाणी दिसतं. या विझोऱ्याचं जी काही पहिला जी खड्डा होता, छोटे झरा होता, तो झरा आपल्याला उघडं करण्याचं काम आम्ही हाती घेणार होतो, परंतु अजूनही हे काही पाणी आटलेलं नाही. तरीसुद्धा काही तरुणांनी मिळून हा जो काही त्या झरा आहे आम्हाला उघडा करायचा आहे, याच्यासाठी श्रमदान करायचं आहे. हे कधी करायचं, कसं करायचं हे नियोजन बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही बघा, आज रोजी सव्वीस मार्च आहे. कुठल्याही विहिरीमध्ये, बोरवेलमध्ये पाणी नाही आहे. पाण्याची पातळी अतिशय खाली गेली आहे, परंतु या वनीकरणामध्ये या ठिकाणी असं जिवंत पाणी आहे. या ठिकाणी असं जिवंत पाणी आहे. या ठिकाणी जे काही वन्य प्राणी असतील, पाळीव प्राणी असतील, हे सुद्धा येतात, या ठिकाणी पाणी पितात. हे हे पाणी अतिशय टिकणारं असं पाणी आहे. या ठिकाणी जो काही या ठिकाणीच झरा होता, परंतु पाण्याचा प्रवाह आला, मोठ्या प्रवाहामध्ये हे बुजलेलं आहे, ते आम्हाला उघडा करायचा आहे.
सुंदर असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी, आल्हाददायक वातावरण या ठिकाणी आहे. आपण या झऱ्याचं निश्चितच पुनर्जीवित करणार आहोत. त्यासाठी आपला तरुण वर्ग काम करण्यासाठी सुद्धा तयार आहे. फक्त आम्हाला मुहूर्ताची वेळ बघायची आहे. या ठिकाणी थोडा चिखल आहे. आम्ही पाठीमागं मागच्या दोन अडीच महिन्यापूर्वी या ठिकाणी आलेलो होतो. त्यावेळेस अशी चर्चा झाली की आपण या ठिकाणचं जे सध्या वरीचं पाणी आहे ते कमी होईल, थोडं आठेल, थोडं कोरडं पडेल आणि मग आपल्याला हे एका ठिकाणी काम करणं सोपं जाईल. आम्ही त्या उन्हाळ्याची वाट बघत होतो, झरा आटण्याची वाट बघत होतो, पण हा अतिशय जिवंत झरा आहे, याचं पाणी काही आटणार नाही. त्याच्यामुळं आम्हाला या स्थितीमध्येच लवकरात लवकर काम करावे लागेल. शकतो की या ठिकाणी गाळ आहे, गाळ साचला आहे, तो उकरायचा आहे आणि हा झरा पुनर्जीवित करायचा आहे. बघूया आपण याच्यासाठी काही बांधव तरुण पूर्वतयारी करून येऊया. पाटी असेल, खोरा असेल, टिकावा असेल, पार असेल, अशी काही साधनं घेऊन यायचंय आणि हा झरा पूर्वीसारखा पुनर्जीवित करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय.